गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. सारोळ्यात पाडव्यानिमित्त भाविकांची मांदियाळी. यात्रा उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील सारोळा येथे पाडव्यानिमित्त भव्य यात्रा महोत्सव परंपरेनुसार साजरा केला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून बैलपोळा सणानंतर पाडव्याच्या दिवशी शेतकरी बांधव बैलांसह या ठिकाणी मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. गैबन शहवली यांच्या यात्रा उत्सवानिमित्त तगतराव, मलखांब, काडी फिरवणे यासारखे कसरतीचे सादरीकरण सर्वांचे लक्ष वेधून घेते. यात्रेमध्ये नारळ प्रसादांची दुकाने, विविध प्रकारचे खेळणी, गृहोपयोगी वस्तू, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यासह विविध प्रकारची दुकाने मोठ्या प्रमाणात यात्रेनिमित्त येतात. मराठवाडा, खानदेश, विदर्भासह आदी भागातून भाविक दर्शनासाठी येतात. अजिंठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनात पोलिसांचा बंदोबस्त पाहावयास मिळाला. गावकऱ्यांनी या ठिकाणी नव्याने श्री गहिनीनाथ महाराज मंदिर उभारले आहे. पाडव्यानिमित्त गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. याविषयी महंत परमपूज्य बालयोगी स्वामी जगन्नाथगिरी महाराज, पीठाधीश श्री गहिनीनाथ संस्थान यांनी गाव दर्शन लाईव्हशी दिलेली ही प्रतिक्रिया.
ओम चैतन्य गहिनीनाथाय नमः. सिल्लोड तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र सारोळा गहिनीनाथ या ठिकाणी चैतन्य गहिनीनाथ महाराजांनी दिव्य तपस्या केलेली आहे. त्याचबरोबर महाराजांनी समाधी घेतलेली आहे. महाराजांची समाधी जागृत आहे. पंचक्रोशीत महाराजांचं जे प्रभाव आहे त्या प्रभावामुळे गावोगावचे आणि देशप्रदेशातील लोक समाधीस्थानावर यात्रा करता आणि दर्शनाकरता येतात आणि स्वतःच्या मनातली भावना व्यक्त करतात. सर्वांच्या भावना पूर्ण होतात. त्यामुळं पंचक्रोशीमध्ये 18 गावाचे आराध्य दैवत आहे. आज चैतन्य गहिनीनाथ महाराजांचा समाधी सोहळा म्हणजेच यात्रा उत्सव, त्यानिमित्ताने जवळजवळ पूर्ण विश्वातून, भारतातून 1.5-2 लाख लोक ह्या ठिकाणी यात्रा करण्याकरता, महाराजांच्या चरणी स्वतःची श्रद्धा व्यक्त करण्याकरता ह्या ठिकाणी येतात. महाराजांनी जिवंतपणी ज्याप्रमाणे लोक उपकार केला, समाजसेवा केली, त्याप्रमाणे आजही महाराजांचं कार्य अविरत अखंडपणे चालू आहे. महाराज आज गुप्तपणे कित्येक गोरगरीब आणि कित्येक गरजू लोकांच्या जीवनामध्ये चमत्कार करून त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान देतात.
सारोळा गावाचं सद्भाग्य आहे की महाराजांच्या समाधीचा पुण्यलाभ, त्याचबरोबर महाराजांचं नूतन सुंदर असं भव्य मंदिर झालेलं आहे. ज्या मंदिरामध्ये येताच महाराजांच्या चरणी नतमस्तक होताच एक प्रकारचं समाधान आणि एक प्रकारची आध्यात्मिक शांती मिळते. तर अशा गहिनीनाथ महाराजांचा हा यात्रोत्सव यावर्षी खूपच वेगळ्या प्रकारे सर्व ग्रामस्थांनी खूपच चांगल्या प्रकारे साजरा केला. पहिल्यांदाच या सारोळ्यामध्ये पूर्ण गावामध्ये बॅनर लावण्यात आले यात्रा उत्सवानिमित्त आणि बुंदी वाटप करण्यात आली. त्याचबरोबर आज सकाळी 4 वाजता पालखी सोहळा संपन्न झाला, ज्या पालखी सोहळ्यामध्ये जवळजवळ 800 ते 1000 भाविक भक्त स्वतःची भक्ती या ठिकाणी महाराजांच्या चरणी समर्पित केलेली आहे. दरवर्षी ही परंपरा आता अशीच चालू राहणार आहे. तर सर्व भाविक भक्तांना माझं सांगणं आहे की सर्वांनीच गुरुवारी महाराजांच्या चरणी स्वतःची श्रद्धा अर्पित करण्याकरता, समर्पित करण्याकरता आलं पाहिजे. महाराजांच्या चरणामध्ये जेही खऱ्या भावनेने आपली भक्ती अर्पण करतात त्यांच्या जीवनामध्ये चमत्कार घडल्याशिवाय राहत नाही. आजच्या ह्या कलियुगामध्ये आणि 21व्या शतकामध्येही महाराजांचं सानिध्य कित्येक पुण्यात्मांना आजही जाणवतं की महाराज आजही आमच्या जीवनामध्ये प्रकाश आणि आनंद देणारे आहेत. तर अशा गहिनीनाथ महाराजांचा हा यात्रोत्सव दरवर्षी होणार आहे. तर सर्व भाविक भक्तांनी दरवर्षी ह्याचप्रमाणे या यात्रोत्सवामध्ये सम्मिलित व्हायचं आहे आणि आपली श्रद्धा व्यक्त करायची आहे. बोल गहिनीनाथ महाराज की जय.
माझे नाव सुभाष पिराजी काकडे, राहणार सारोळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज या ठिकाणी सारोळा नगरीमध्ये जवळपास गहिनीनाथ यात्रेनिमित्त भरपूर भाविक भक्त या ठिकाणी 4 जिल्ह्यामधून या सारोळा नगरीमध्ये येत आहे आणि देवदर्शन घेत आहेत. या गहिनीनाथ यात्रेनिमित्त आमच्या गावामध्ये पूर्वीपासून तगतराव, बैलगाडा, देवदर्शनासाठी लोक, अनेक प्रकारचे नवस, दुकानदार, खेळणे, लहान मुलांचे साहित्य या ठिकाणी लाख लाख नाही 2 लाखच्या संख्येने लोक उपस्थित राहतात. या यात्रेचं उत्सव म्हणजे दरवर्षी या ठिकाणी 2 लाख 2.5 लाख असे लोक असतात. परंतु गहिनीनाथ यात्रेमध्ये सर्व प्रकारचे सोंगे, नाशे, हौशे गवशे प्रत्येक सगळे लोक असतात आणि या यात्रेसाठी पाणी पाऊस असो किंवा काही असो, दरवर्षी जेवढी पब्लिक यायची तेवढी असे. पाणी पाऊस तर यावर्षी चांगला असेल, त्यामध्ये काही शंका नाही आहे. परंतु या यात्रेचं खूप वैशिष्ट्य या 4 जिल्ह्यामध्ये ना, 4 जिल्ह्यातच नाही तर जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा गहिनीनाथ महाराज यात्रानिमित्त चौकडं जाहीर आहे.
सोमीनाथ सोनवणे. खरं तर दरवर्षीप्रमाणे पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाडवा भरत असतो. हा पाडवा, या पाडव्याला खूप मोठी आख्यायिका आहे की गहिनीनाथ महाराज यांची इथं जागृत समाधी आहे. त्यानिमित्त या महाराष्ट्रातील मुंबईपासून ते संभाजीनगरपर्यंत भक्त परिवार पोळा झाल्यानंतर पाडव्याच्या दिवशी गहिनीनाथ महाराज समाधीसाठी दर्शनाला येत असतो व बैलांच्या सुद्धा इथं दर्शनासाठी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक बैलांना दर्शनासाठी आणत असतात.
समजा कमीत कमी आजपर्यंत आमच्या वडिलोपार्जित हे धंदा आहे, तिसरी पिढी आहे आमच्या आजपर्यंत.
काय विक्री असते तुमची?
आमचे नारळ प्रसाद, पानफूल वगैरे पूर्ण आयटम असतात आमचे. 11 वस्तू.
या यात्रेचं आजचं वैशिष्ट्य काय आहे?
या वैशिष्ट्य जास्त असं आहे की गैबांचे बली म्हटलं तर दोन्ही समाजाचे जे हिंदू मुसलमान लोक असतात ते दोन्ही यात्रेसाठी दर्शनासाठी येत असतात. त्याच्यामुळं उत्सव जास्त वाढत चालला आहे दिवसेंदिवस.
आजच्या यात्रेला किती लोक आले असतील?
मी संतोष विनायक सिरसाट, राहणार वाकडी. मी आमच्या गावातर्फे सर्व जनताला एक सूचना देतो. या कार्यक्रम आमच्या बचपनाच्या आमच्या आजोबा पूर्वीपासून चालत आलेला कार्यक्रम आहे आणि ही जत्रा एकदम नामांकित जत्रा आहे. ही गहिनीनाथ महाराजाची जत्रा आहे, नामांकित जत्रा आहे. या जत्रामध्ये मलखांब, गाडी फिरवणे, मोगरी फिरवणे आणि अनेक विविध प्रकारचे व्यायाम, विविध प्रकारचे मुलं एकदम याच्यात मेहनत घेऊन या जत्रासाठी तयारी करतात आणि या परिसराची शोभा वाढवतात. ही यात्रा वर्षानुवर्ष काही आमच्या बचपनापासून अगोदरची चालू आहे आणि अशीच चालू राहणार आहे.
आजच्या यात्रेमध्ये किती मला आले यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
याच्यामध्ये या जत्रामध्ये मलखांब खेळणारे मुलं भक्कम आहे, पण पावसामुळं यावर्षी प्रॅक्टिस कमी झाली आणि मलखांब एकच राहिला. पहिल्या वेळेस 5 ते 6 मलखांब राहत होते. प्रत्येक गावात मलखांबाची याशी सांगता चालू राहावी आणि या जत्राची शोभा वाढवावी असं आमचं वाकडी तर्फे सगळ्या गावकऱ्यातर्फे आमची अशी एक सूचना आहे. आणि नवीन मुलाला एक नवीन प्रेरणा लागो, त्याच्यातली नवीन एक एक कला प्रत्येकाच्या मनातली लोकायला दिसो आणि त्याच्यामुळं व्यसनाच्या अधीन जाणार नाही. मायबापाचं नाव चांगलं निघन, मुलाचं नाव चांगलं निघन, एवढंच मी या यात्रेनिमित्त बोलतो.
मागच्या वर्षीपेक्षा एकदम भारी जत्रा भरलेली आहे.
हा, दुकान कुठली तुमची?
आणि दुकान बोरगाव बाजार, मराठी बोरगाव जवळ दुकान आहे.
किती वर्षापासून यात्रेला येता तुम्ही?
हे 7-8 वर्षापासून येतो आम्ही.
काय या यात्रेची आजची मजा काय खाल?
या यात्रेची एक मजा आहे की बैलाचा हा सण मानला जातो आणि दर्शनाकरता, कानिफनाथाकरता इथं दर्शनाला लोक, भाविक लोक बघतो इथं सगळे.
किती गर्दी आहे या ठिकाणी?
या कमीत कमी इथं 2-2.5 लाख लोक आहेत.
की भरपूर लोक, दूरदूरचे लोक येऊन दर्शनाचा लाभ घेऊन त्यांना गुणधर्म येतो, रोग नष्ट होतो आणि गोटे हे वगैरे बरे वगैरे भरपूर दुःख निवारण आमचा भगवंत करतो आणि आमचा धंदा भरपूर होतो. या ठिकाणी वगादरे हे ते मनोरंजन भरपूर होते. कोणताही व्यापारी या इथे येऊन सनी बिलकुल खुशीमध्ये जातो. हे एवढे बोलून माझे धन्यवाद.
गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.